नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. अवकाळीने झोडपलं, नंतर वळवाच्या पावसानं आणि आता मान्सूनला सुरुवात झाली. शेतकऱ्यांच्या डोळ्यादेखत हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. राज्यात तुफान पावसाने हजेरी लावले. आधी पूर्व मौसमी आणि आता मान्सूनची हजेरी लागल्यानंतरही काढणीला आलेली उन्हाळी पिके पाण्याखाली गेलेत. शेतकऱ्यांच्या कांद्याच्या चाळी भिजलेत. मार्केटमध्ये नेण्यासाठी बाहेर काढून ठेवलेला कांदा आता पूर्णतः चिखलात माखलाय. कांदा भिजल्यामुळे मार्केट यार्डात कांद्याच्या भावात मोठी तफावत दिसून येत आहे. शेतकऱ्याला क्विंटल मागे 800 ते 1000 रुपयांचा भाव मिळत असल्याने शेतकरी हतबल झालाय. राज्यभरातील बहुतांश कांदा बाजारपेठेत कांद्याचा दर घसरलाय. गेल्या 4 दिवसांपासून राज्यात कांद्याची आवकही वाढली आहे. साधारणतः 2 ते 4 लाख क्विंटल कांदा दररोज बाजारपेठेत येत आहे. पणन विभागाने दिलेल्या आकडेवारीनुसार कांद्याला क्विंटल मागे गेल्या 4 दिवसांपासून मिळणारा दर हा 700 ते 1200 रुपयांपर्यंत आहे. आधी अवकाळीने झोडपलं, नंतर वळवाच्या पावसानं आणि आता मान्सूनला सुरुवात झाली. Yakub Shikalgar, 7 Star News, Lengare.